काय नाव म्हटलं?
गीता राजेश भेंडे.
आणि राहणार कुठे?
Anusayanagar railway gate, Akola, Maharashtra.
Maharashtra. बरं, मला सांगा काय त्रास झाला होता तुम्हाला?
माझा ॲक्सिडेंट झाला होता.
हां, कशाने?
माझ्या गाडी स्लिप झाली होती, गाडीवरनं पडली होती.
बरं.
तर त्याच्यामुळे माझ्या डाव्या हाताचं जे शोल्डर आहे ते फ्रॅक्चर होतं, थोडं क्रॅक होतं आणि हात पूर्ण अकडलेला होता, वर जात नव्हता, साईडलाही होत नव्हता.
बरं. हां. बरं, मग तुम्ही डॉक्टरकडे गेला असाल ना, काय सांगितलं?
हो, डॉक डॉक्टर भागवतकडे गेलो, त्यांनी गोळ्या दिल्या, एक्सरे केला आणि बांधायचा सांगितला होता की एकवीस दिवस हात बांधून घ्या किंवा बेल्ट तरी वापरा.
बरं. मग तुम्ही लेपचा कसा निर्णय घेतला?
मी ते काहीच केलं नाही. मग मला बोर्ड वाचलं, मी पाहिलं होतं, तर म्हटलं चला आपण इथं लिहिलेलं आहे लेप लावा हड्डी जुडवा, तर लेप घेऊन पहा.
हां. अच्छा.
मग मी आली, लेप घेतले तर मला भरपूर आराम आहे. कणिक वगैरे गोळा भिजवता येते, आटा लाव एकाच लेपात मला आटाही भिजवता आला, कामही करता आले, थोडे कपडे धुवून पाहिले आणि दुसऱ्या लेपात बिलकुल माझी कळच संपून गेली.
दो दो दोनच लेपात? आज तिसरा आहे.
आज तिसरा लेप आहे.
काय सांगू शकता तुम्ही इतर जनतेला लेपाबद्दल?
की लेप खूप छान आहे, सर्वजण घ्या, याच्याकडे सर्वजण लक्ष द्या. दवाखान्याचं आर याचे मेडिसिन खाल्ल्यापेक्षा ॲलोपॅथिक ते शरीराला हानिकारक आहे, त्याच्यापेक्षा हे लेप घेऊन आयुर्वेदिक गोळ्या घेऊन शरीरासाठी फायदेमंद आहे आणि हातासाठी पण.
ऑपरेशनच्या पहिले हा प्रयोग करून पाहायला हरकत नाही.
ऑपरेशनच्या अगोदर हा प्रयोग करून पाहायला हरकत नाही, बरोबर आहे. कारण कसं ऑपरेशनचा एवढा मोठा त्रास सहन केल्यापेक्षा दोन दोन सोडून तीन लेप जरी घेतले, एक एक्स्ट्राही जरी घेतला तरी फायदेच होणार आहेत.